नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स.
जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प जाहीर. संविधान शिक्षक शिक्षकेत्तर कर्मचारी महासंघाच्या वतीने जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन. शहीद दिनानिमित्त भाजपा मित्र मंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबीर. अतिक्रमण हटाव मोहिमेचे वाजले 3:13, शहरात पुन्हा अतिक्रमणवाल्यांचा कब्जा.
आता बातमीपत्र विस्ताराने. जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून संबोधल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद चालू आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज सादर झाला. या संपन्न झालेल्या अर्थसंकल्पात जिल्हा परिषदेमार्फत राबविल्या जाणाऱ्या मागण्यांसोबत नवीन 7 मागण्या या अर्थसंकल्पात मांडण्यात आल्या. माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर यांनी शेतकऱ्यांना शेतीचे नुकसान झाल्यास त्यांना नुकसान भरपाई म्हणून अनुदान देण्यात यावे अशी मागणी यावेळी केली.
जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून संबोधले जाणाऱ्या जिल्हा परिषदेचा चालू आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. आज दुपारी 1 वाजता अर्थसंकल्पीय विशेष सर्वसाधारण सभेची सुरुवात झाली. ही सभा जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात येणाऱ्या या विशेष सभेत जिल्हा परिषदेचे बांधकाम व अर्थसभापती दिनकर दहिफळे यांनी अर्थसंकल्प सादर केला. इमारत व दळणवळण, रस्ते बांधकाम, पाटबंधारे व पाणी पुरवठा, कृषी विकास, शिक्षण, आरोग्य, पशुसंवर्धन, वनसंवर्धन, मागासवर्गीय कल्याण, महिला बाल कल्याण इत्यादी योजनेला जिल्हा परिषद मार्फत राबविल्या जात. पण 2015 ते 2016च्या अर्थसंकल्पात प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी नवीन सोलार सिस्टीम बसवणे व देखभाल व दुरुस्ती, प्राथमिक आरोग्य केंद्र येथील कार्यालयीन विद्युत देयकाच्या भरणा करणे, अंगणवाड्या ISO करण्यासाठी अनुदान, ग्रामीण महिला मुलींच्या ब्युटी पार्लर चालविण्याचे प्रशिक्षण देणे, बचत गटांतर्गत महिलांना गृह उद्योगासाठी पूरक साहित्य पुरवणे, शेतकऱ्यांना 50% अनुदानावर विद्युत पंप पुरवठा करणे, शेतकऱ्यांना 50% अनुदानावर पॉवर स्प्रे पंप पुरवठा करणे या मागण्या आज झालेल्या अर्थसंकल्पात बांधकाम व अर्थसभापती दिनकर दहिफळे यांनी सादर केल्या. तर याच अर्थसंकल्पात माजी अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर यांना शेतकऱ्यांना शेतीचे नुकसान झाल्यास त्यांना नुकसान भरपाई म्हणून अनुदान द्यावे अशीही विनंती केली.
नांदेड जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शाळेतील 300 शिक्षकांचे वेतन माहे ऑक्टोबर पासून शासनाच्या परिपत्रकामुळे बंद करण्यात आलं आहे. म्हणूनच बीड जिल्ह्यातील भंडारे हिरामन साहेबराव या शिक्षकाने गुढीपाडव्याच्या दिवशी आत्महत्या केली. त्यांनी केलेल्या आत्महत्येचा निषेधार्थ आज जिल्हा परिषद समोर संविधान शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले.
नांदेड जिल्ह्यातील खासगी प्राथमिक शाळेतील 300 शिक्षकांचे वेतन माहे ऑक्टोबरपासून शासनाच्या परिपत्रकामुळे बंद करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यातील भंडारे हिरामन साहेबराव शाळा कोकण वस्ती वाढवणा केंद्र चौफाळा तालुका जिल्हा बीड यांचे एक वर्षापासून शासनाच्या परिपत्रकामुळे वेतन न अदा झाल्यामुळे त्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी आत्महत्या केली. त्यांनी केलेल्या आत्महत्येच्या निषेधार्थ नांदेड जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकाच्या वतीने आज सायंकाळी 4:30 वाजता जिल्हा परिषद कार्यालयासमोर निषेध धरणे आंदोलन करण्यात आले.
त्यांना वटणीवर आणणार आहो मी, परंतु थोडा वेळ आहे, कारण शिक्षक पेशा आहे, गालबोट लागता कामा नये. शिक्षक पेशाला त्याची वाट बघालो मी. जर संयम सुटला तर पशुप्रमाणे वागावं लागेल.
यावेळी सर्व शिक्षकांच्या वतीने भंडारे हिरामन साहेबराव यांना आदरांजली वाहण्यात आली. या आंदोलनामध्ये भंडारे हिरामन साहेबराव यांच्या कुटुंबांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे आणि त्यांच्या पत्नीस तात्काळ जिल्हा परिषद सेवेत घ्यावे. भंडारे या शिक्षकावर आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या अधिकाऱ्यांवर 302 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करावे अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. 23 मार्च म्हणजेच शहीद दिन. याच दिवशी शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आली होती. स्वातंत्र्यवीर भगतसिंग अवघ्या वयाच्या 23व्या वर्षी लाहोरच्या तुरुंगात फासावर गेले होते. क्रांतीवीर भगतसिंग यांच्या बलिदान दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर आज भाजपा मित्रमंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले असून हे या शिबिराचे 7वे वर्ष आहे.
23 मार्च म्हणजे शहीद दिवस.
याच दिवशी शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना फाशी देण्यात आली होती. भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून अनेकांनी हौतात्म्य पत्करले, अनेक वीर शहीद झाले. त्या सर्वांनाच इतिहासात एक मानाचे स्थान आहे आणि त्यांच्या स्मरणार्थ 23 मार्च हा दिवस शहीद दिन म्हणून पाळला जातो. दिनांक 23 मार्च 1931 रोजी स्वातंत्र्यवीर भगतसिंग अवघ्या वयाच्या 23व्या वर्षी लाहोरच्या तुरुंगात हसत हसत फासावर गेले. क्रांतीवीर भगतसिंग यांच्या बलिदान दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर आज गुरुद्वारा चौरस्ता येथे भाजपा मित्र मंडळाच्या वतीने भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
साल 200 से 250 लोग रक्तदान देते हैं, ज़्यादा से ज़्यादा लोग, युवा लोग आके रक्तदान करते हैं. इसके लिए हम हर साल उनकी याद में, आज सब लोग शहीद लोगों को भूल गए, हम उनकी याद बोल के हर साल रक्तदान शिविर लेते हैं और मेणबत्ती लगाने का कार्यक्रम लेते हैं.
भाजपाच्या वतीने दरवर्षी शहीद दिन रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत असून हे या शिबिराचे 7वे वर्ष आहे. दरवर्षी या शिबिरामध्ये जवळपास 200 ते 2500 जण रक्तदान करतात.
शहरात महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करून एक चांगला उपक्रम सुरू केला होता, पण ही मोहीम काही दिवस चालू ठेवून नागरिकांचे लक्ष वेधण्याचं काम महानगरपालिकेनं केल्याचं दिसतंय. आता शहरामध्ये ठिकठिकाणी अतिक्रमण पाहावयास मिळत आहे. या अतिक्रमणांचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे.
शहरात महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करून एक चांगला उपक्रम सुरू केल्याचे भासले होते, पण वास्तविक हा उपक्रम म्हणजे रडलेल्यांचे अश्रू पुसण्यासारखाच होता असे म्हणण्यास वावगे ठरणार नाही. आज नांदेड शहरात पाहिले तर असे दिसेल की शहर हे अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेले असून फक्त मुख्य चौकातच नाही तर महानगरपालिकेच्या समोर आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या निवासस्थानाच्या आजूबाजूलाही अतिक्रमण स्पष्ट दिसून येईल. विशेष म्हणजे शहरात जगप्रसिद्ध गुरुद्वारा असून या गुरुद्वारामध्ये दर्शनासाठी भाविक जगभरातून येतात, पण जगभरातून येणाऱ्या भाविकांना महानगरपालिकेचा श्रेष्ठ कारभार शहरात प्रवेश केल्याबरोबरच लक्षात येतो. एवढेच नाही तर खुद्द महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण यांच्या घराकडे जाताना सुद्धा अतिक्रमणाचा सामना करावा लागतो. यातून महापालिकेचा कर्तृत्वपणा स्पष्ट दिसून येतोय.
शेवटी पुन्हा हेडलाईन.
जिल्हा परिषदेचा अर्थसंकल्प जाहीर. संविधान शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी महासंघाच्या वतीने जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन. शहीद दिनानिमित्त भाजपा मित्र मंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर. अतिक्रमण हटाव मोहिमेचे वाजले 3:13. शहरात पुन्हा अतिक्रमणवाल्यांचा कब्जा.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.